नोएडामध्ये दिवाळीच्या दिवशी घडलेल्या एका भीषण घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. सेक्टर 63 मधील छिजरस्सी कॉलनी येथे 20 वर्षीय शिवा नावाचा तरुण दिवाळीचा आनंद साजरा करत होता. आनंदाच्या क्षणी त्याने फटाका पेटवून तो स्टीलच्या ग्लासमध्ये ठेवला, परंतु काही क्षणातच मोठा स्फोट झाला. त्या स्फोटात ग्लासचे तीक्ष्ण तुकडे उडून थेट शिवाच्या शरीरात घुसले. परिसरात अफरातफर माजली आणि कुटुंबियांनी त्याला तातडीने रुग्णालयात हलवले. मात्र उपचारादरम्यान शिवाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली असून लोक दिवाळीच्या आनंदात निष्काळजीपणा किती भयंकर ठरू शकतो याची चर्चा करत आहेत. पोलिसांनी प्राथमिक तपासात ही दुर्घटना फटाक्यांच्या चुकीच्या वापरामुळे झाल्याचे सांगितले आहे. या घटनेने पुन्हा एकदा इशारा दिला आहे की फटाक्यांचा वापर करताना खबरदारी आणि सुरक्षितता आवश्यक आहे, कारण एक चुकीचा प्रयोग संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकते.